नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सोडे उष्ण असल्यानं आपल्याला ते उन्हाळ्यात खाता येत नाहीत. आत्ता हिवाळा असल्यानं आपल्याला ते व्यवस्थित पचतात. शिवाय अजूनही मार्केटमध्ये हिरवा ताजा हरभरा मिळतोय, म्हणूनच आज आपण पाहतोय हिरवा हरभरा आणि सोडे यांचा भात. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही एकदा हा भात तयार केलात ना तर वारंवार करतच राहाल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत चटचटीत मोकळा फडफडीत तरीही ओलसर हिरवा हरभरा आणि सोडे यांचा भात. ओले हरभरे आणि सोडे यांचा भात करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले एक वाटी म्हणजे साधारण शंभर ग्रॅम इतके सोडे घ्यायचे आणि हे सोडे आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं चोळून चोळून अशा पद्धतीनं स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन वाट्या गरम पाणी घालायचं आहे आणि हे सोडे आपल्याला कमीत कमी दोन तासासाठी असेच भिजत ठेवायचे. जोपर्यंत सोडे भिजत आहेत तोपर्यंत हे पहा इथे आपल्याला जी हरभऱ्याची गड्डे असते ना त्याचे मी घाटे काढून घेतलेले आहेत आणि आता हे घाटे आपल्याला सोलून घ्यायचे. आपण एक वाटी सोडे घेतले, त्यासाठी आपल्याला दोन वाट्या सोललेले हिरवे हरभरे घ्यायचे आहेत. हरभऱ्याचं आणि सोड्यांचं प्रमाण आपल्याला समसमान वापरायचं नाहीये, कारण सोडे खूप उष्ण असतात म्हणून त्यांचं प्रमाण आपल्याला हरभऱ्यांपेक्षा निम्मं घ्यायचं आहे. जर तुम्हाला हरभऱ्याचे घाटे सोलायला खूप किचकट वाटत असेल किंवा इतका वेळ नसेल तर भाजी मार्केटमध्ये सुद्धा हे सोललेले हरभरे अगदी सहज विकत मिळतात, तुम्ही ते वापरले तरी काहीच हरकत नाही. आज आपण हिरवे हरभरे आणि सोडे यांचा भात करतोय. असाच सोडे आणि पावटा यांचा देखील भात करतात, तोही छान लागतो. हे पहा आपले हरभऱ्याचे घाटे सोलून झालेले आहेत, किती फ्रेश हिरवेगार दिसतात ना, आत्ता असेच खावेसे वाटतात. एकीकडे सोडे भिजत आहेत, हरभरे देखील सोलून झाले आहेत. आता आपण भातासाठी लागणारं एक छोटंसं वाटण तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा एका मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला मुठभर सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे काप, तीन तिखट हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने तोडून घालायच्या, मुठभर कढीपत्ता, मुठभर हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, अर्धा टीस्पून मीठ आणि अगदी दोन टेबलस्पून पाणी घालून आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक केलेले हे सर्व जिन्नस आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे आहेत. दोन मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घ्यायचे आणि एक मोठ्या आकाराचा लालबुंद टोमॅटो देखील उभा चिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला तीन वाट्या तांदूळ घ्यायचा आहे. आपण एक वाटी सोडे आणि दोन वाट्या हरभरा घेतलाय, यासाठी आपल्याला तीन वाट्या तांदूळ वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचा नाहीये. मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलाय, तुमच्याकडे जो तांदूळ उपलब्ध असेल तर तुम्ही घेऊ शकता, परंतु इंद्रायणी आणि बासमती तुकडा हे तांदूळ सुवासिक असल्यानं त्यांचा भात खूप चविष्ट होतो. आता हा तांदूळ आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं हलक्या हातानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याला लावलेली सगळी केमिकल निघून जातील. तांदूळ तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील सगळं पाणी काढून टाकायचं, सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅसवर एक जाड बुडाचं मोठं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि मध्यम आकाराचे दोन पातळ उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत. पाव टीस्पून मीठही घालायचं आहे. आणि हा कांदा आता आपल्याला मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे जवळपास लाल होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. नेहमी कांदा परतताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर परतला जातो. आपल्या कांद्यानं रंग बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण तयार केलेली हिरवी पेस्ट घालायची आहे आणि मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. जसं आपण कांदा अगदी लाल रंगावर परतून घेतला ना तशी पेस्ट परतताना सुद्धा आपल्याला अजिबात घाई करायची नाहीये. पेस्ट थोडी जरी कच्ची राहिली ना तर आपल्या सगळ्या भाताला कच्चा असा उग्र दर्प येईल आणि मग भाताची सगळी चव बिघडेल. हे पहा आपल्या हिरव्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली, सगळा कच्चा उग्र दर्प उडून गेलेला. आता भाताची इतर सगळी तयारी करेपर्यंत हे पहा आपले सोडे अगदी व्यवस्थित भिजलेत. पहा बरं कसे दोन तुकडे होत आहेत ते. सोडे जर व्यवस्थित भिजले असतील ना तर पटकन असे दोन तुकडे होतात, जर नसतील भिजले तर आणखीन थोडा वेळ भिजत ठेवायचेत. परंतु सुरुवातीला जर सोडे गरम पाण्यामध्ये भिजत घातले ना तर भाताची इतर तयारी होईपर्यंत सोडे अगदी व्यवस्थित भिजतात. आता भिजलेले सोडे या हिरव्या पेस्टमध्ये घालायचेत आणि मध्यम आचेवर हे सोडे आपल्याला एकसारखे पाच मिनिटं परतत राहायचेत. सोडे जर तुम्ही व्यवस्थित परतून घेतलेत ना तर सोड्यांचा सगळा कच्चा उग्र दर्प निघून जातो. आणि जर सोडे भिजायला घालण्या अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुतले असतील ना तर मग सोडे परतायला एवढा वेळ जात नाही, लगेचच त्यांचा कच्चा उग्र दर्प उडून जातो. सोडे अगदी व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आपण सोलून घेतलेले दोन वाट्या हिरवे हरभरे घालायचे आहेत आणि हे हरभरे सुद्धा आपल्याला मध्यम आचेवर या सोड्यांबरोबर पाच मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. म्हणजे या हरभऱ्यांना अगदी चांगला चटका बसायला हवा इतपत आपल्याला हे हरभरे परतून घ्यायचे आहेत. आपले हरभरे देखील परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला पावडर आणि दोन टीस्पून गोडा मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मध्यम आचेवर फक्त दोन मिनटं मसाले मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. दोन मिनटं परतून घेतल्यानंतर आता या पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि मंद आचेवर फक्त दोन मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. दोन मिनटानंतर झाकण काढायचे. अशा प्रकारे दोन मिनटं दरदरून वाफ काढल्यानं सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मुरतात, मिक्स होतात. आता आपण स्वच्छ धुवून निथळून घेतलेला तांदूळ यामध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हा तांदूळ आपल्याला पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तांदळाला सुद्धा चांगला चटका बसायला हवा. सगळे जिन्नस अगदी अघळपघळ व्यवस्थित परतायला यायला हवेत म्हणून मी आधीच मोठं रुंद असं पातेलं घेतलेलं आहे. तांदूळ पाच मिनटं परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि या तांदळामध्ये आता आपल्याला सहा वाट्या गरम पाणी घालायचं आहे. जोपर्यंत आपण सगळे जिन्नस परतून घेत असतो ना त्याचवेळी आपल्याला शेजारच्या शेगडीवर अशा प्रकारे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. आपण तीन वाट्या तांदूळ, दोन वाट्या हरभरे, एक वाटी सोडे असे एकूण सहा वाट्या जिन्नस वापरलेत म्हणून आपल्याला सहा वाट्या पाण्याचा वापर करायचा आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि भाताला उकळी यायला सुरुवात झाली ना की यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण याआधीसुद्धा थोडासा मिठाचा वापर केला आहे, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पातळ उभा चिरलेला लालबुंद टोमॅटो आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. टोमॅटो नेहमीप्रमाणे असा सर्वात शेवटीच घालायचा, म्हणजे त्याचा गाळ तर होतच नाही, शिवाय अर्धवट कच्चा टोमॅटो भात खाताना खूप छान लागतो. आता गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि पातेल्यावर झाकण ठेवून हा भात आपल्याला मंद आचेवर दहा मिनिटं असा शिजू द्यायचा आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पहा बरं, दहा मिनिटांनंतर भाताला कशी दरदरून वाफ आली आहे. तांदळानं सगळं पाणी शोषून घेतलं आहे. आता पुन्हा एकदा हा भात आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. इंद्रायणी तांदळाचा सुवास, हिरवी पेस्ट, हरभरे, सोडे, मसाले या सगळ्यांचा मिळून घरभर काय दरवळ पसरलाय म्हणून तुम्हाला सांगू. आणि भाताला रंग तर पहा किती सुरेख आलाय, अगदी आपल्याला हवाय तसा. गरमागरम चमचमीत चटपटीत स्वादिष्ट सुवासिक मोकळा फडफडीत तरीही ओलसर आपला ओले हरभरे आणि सोडे यांचा भात तयार झालेला आहे. तयार झालेला हा गरमागरम भात आता आपण लगेचच एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आपण आज ज्या प्रमाणात भात बनवलाय ना तो सहा जणांना भरपूर होतो. सोडे उष्ण असल्याने आपल्याला ते उन्हाळ्यात फारसे खाता येत नाही. शिवाय आत्ता हिवाळ्यामध्येच अशा प्रकारचा फ्रेश हरभरा उपलब्ध असतो, त्यामुळे सोडे आणि हिरवा फ्रेश हरभरा यांचा भात तुम्ही अशा पद्धतीनं एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.